तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज खंडोबा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 वार गुरुवार. मित्रांनो, हा खंडोबा शेळी बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो मी आता परभणीचे व्यापारी मित्रांनो बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणी मित्रांनो आपले शेतकरी आपला व्हिडिओ पाहून या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी आलेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, बाळू लंगोटे यांच्या शेळ्याच्या सौदा कसा असतो मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
ते बी 29ला मागायला ऐका ना, पण ते बी 29ला मागायले.
नसतंय. एवढ्या टायमात मी शेळ्या खाऊन घरी घरी जात होतो आम्ही.
बरं
तेच झालं, फिरू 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 फिरू.
आम्ही चहा पेली मुदाम बाळू इथं
समोर पाहू शकता मित्रांनो, आपले बाळू भाऊ लंगोटे सौदा करताना.
36,000 आणलं तुम्ही आम्हाला. हो, 36,000 आणलं तुम्ही आम्हाला.
पण आम्ही इथंच आलोच ना, आम्हाला माला तुम्हाला पाहून थोडंच आलोच, मालाला पाहून किंमत देऊ, मालाला पाहून किंमत द्यावं लागते ना मग.
नाही नाही, आम्हाला बघून देऊ नका काका. मालाला पाहून द्या मग.
मित्रांनो, कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर आपलं नाव सांगून या ठिकाणी या दावणीला भेट द्या. तर क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एकच नंबर आहे. तर हे शेतकरी आलेले आहेत आपलं व्हिडिओ बघून या ठिकाणी बाजारामध्ये. 28 ला का? तुम्ही कोणते मागायले ह्या दोन का? तर मित्रांनो, हे काका गाव कोणतं तुमचं काका?
पिंपळगाव कुठे?
पिंपळगाव कुठे आहे? हे मित्रांनो काका आपले व्हिडिओ पाहून या ठिकाणी बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणी आलेले आहेत. या दोन शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो. ते मित्रांनो दोन शेळीचा सौदा चालू आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काका पिंपळगाव कुठेच ना?
कुठे पिंपळगाव?
पिंपळ कुठे गाव या ठिकाणी काका आलेले आहेत त्या दावणीला. तर काकाने दोन शेळ्या पसंत केलेल्या आहेत. तर सौदा चालू आहे. समोर आपले काका बाळू लंगोटे हे जाऊन शेळी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गावरान शेळी आहेत, एक कोणती जाती शेळी आणि एक गावरान शेळी आहे. नवटपाटी आहेत.
म्हणा
तर मित्रांनो या शेळीचा सौदा झालेला आहे.
म्हणा 21,000 द्यायच्या बाबा. त्यांना 23 23 होते, किती होते भाऊ तुम्हाला? तुम्ही आले म्हणून 2,000 कमी.
तू ध्यानवाला मग भरते त्याच्यात.
500 वर द्या, द्या पैसे.
अरे घ्या, ए, कडे शेळ्या का? हा, घ्या घ्या. हो का?
आता हे काय करणार केलं नाही ते 1000 2000.
या शेळी सौदा झालेला आहे मित्रांनो.
बांध ना इकडे काटाला बांध. ती काय म्हणायचं? ये नाही का नाही तिकडे?
मित्रांनो शेतकरी आले ते आपला व्हिडिओ बघून पिंपळगाव कुठे या ठिकाणी गावातील शेतकरी या ठिकाणी परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये आपला पहिला खंडोबा शेळी बाजाराचा व्हिडिओ पाहून या ठिकाणी काका आलेले आहेत बाजारामध्ये. तर आपले चांगले व्यापारी आहेत मित्रांनो, बाळू लंगोटे परभणीचे व्यापारी आहेत. तर चांगल्या क्वालिटी शेळ्या तुम्हाला उपलब्ध करून देतात. तर जवळपास संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. तर काकांनी 2 शेळ्या घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता, शेळ्याची किंमत विचारतो. एक होंडे जाती शेळी आहे आणि एक गावरान शेळी आहे मित्रांनो. तर काका, नाव काय तुमचं?
प्रल्हाद बाबासाहेब कदम.
गाव कोणतं आहे?
पिंपळगाव कुठे.
तर बाळू लंगोटे व्यापारी यांच्या दावणीच्या शेळ्या घेतल्या दोन, तुम्ही काय किंमत घेतली?
22,000.
22,000.
22,000 आहे मित्रांनो. तर चांगलं शेळ्या भेटलेली आहे तुम्हाला. तर काकाचा फोन नंबर पण विचारतो. काका, नंबर सांगा तुमचा एकदा.
8698083267.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पाहून या. काका चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटून जाते तुम्हाला, गॅरंटी शेळ्या भेटून जाते.
गॅरंटीच्या शेळ्या.
तर ह्या पाहू शकता, या दावणी शेळ्या आहेत. तर चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील शेळी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि आज ठीक 12 वाजता आपला परभणीचा खंडोबा शेळी बाजाराचा व्हिडिओ पण येणार आहे.
हो, पिंपळगावकर 10 दिले ना तुम्हाला बाबा.
तर मित्रांनो, कसा वाटला शेळी सौदा, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल पण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. अशी तुम्हाला संपूर्ण लाईव्ह सौदे Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता आपण पाहिलेलं आहे पिंपळगाव कुठे ह्या गावचे शेतकरी आपले व्हिडिओ पाहून आले, तर त्यांनी शेळ्या 2 शेळ्या बाळू लंगोटे व्यापारी यांच्यापासून खरेदी केलेली आहे. तर तुम्ही पण या.